मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर अचानक ट्रॅक्टर आडवा आल्याने लक्झरी बस डिवायडर तोडून पलीकडील रस्त्यावर, सुदैवाने जीवितहानी टळली. चिंचवे येथे मुंबई आग्रा हायवे राष्ट्रीय महामार्गावरील मुख्य चौफुली असल्याने या ठिकाणी एकूण तीन ते चार गावांचा दळणवळणाचा हा मुख्य केंद्रबिंदू आहे, म्हणून या रस्त्याने नेहमी रहदारी चालू असते. या ठिकाणी आतापर्यंत अनेक लोकांना स्वतःचा जीव गमवावा लागला आहे. अनेक कुटुंब उघड्यावर पडले आहेत, परंतु या ठिकाणी योग्य उपाययोजना होत नसल्याने वेळोवेळी मोठे अपघात होत असतात. अनेकांना जीव गमवावा लागतो. प्रशासन व लोकप्रतिनिधी काय करतात असा सवाल जनता करत आहे. आज सोमवार दिनांक बारा फेब्रुवारी दहा वाजेच्या दरम्यान मालेगावकडून येत असलेल्या लक्झरी बस क्रमांक एम एच एक्केचाळीस ए यू तीस तीस ही लक्झरी बस नाशिकच्या दिशेने जात असताना चिंचवे गावाजवळील मुख्य चौफुलीवर अचानक महिंद्रा चारशे पंच्याहत्तर डी आय हा ट्रॅक्टरमध्ये आडवा आल्याने बसवरील ड्रायव्हरने प्रसंग प्रसंगावधान साधत बस बाजूच्या दिशेने वळवली असता ही बस चक्क रस्त्यावरील डिवायडर तोडून उजव्या बाजूच्या दिशेला जाऊन थांबली. यावेळी या बसमध्ये वीस ते पंचवीस प्रवासी व लहान बालके असल्याची माहिती प्रथमदर्शनी मिळाली. सुदैवाने हा मोठा प्रसंग चालकाने योग्य सावधगिरी घेतल्याने मोठा अनर्थ टळला, नाहीतर बसमधील अनेक प्रवाशांना जीव गमवावा लागला असता. लक्झरीच्या चालकाने योग्य खबरदारी घेतल्याने मोठी घटना टळली. लोकप्रतिनिधी, प्रशासन, सोमा कंपनी, ग्रामपंचायत अजून किती दिवस बघ्याची भूमिका घेणार? संबंधित झोपलेल्या प्रशासनाने या ठिकाणी लवकरात लवकर योग्य उपाययोजना कराव्यात, अन्यथा मोठ्या आंदोलनाचा पवित्रा हाती घ्यावा लागेल अशी चर्चा परिसरात नागरिक व्यक्त करत आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.